महायुती सरकारने केलेल्या एसटी भाडेवाढीच्या विरोधात नाशिकच्या येवल्यात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून संतप्त शिवसैनिकांनी येवला बस स्थानकात लालपरी रोखत चक्काजाम आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत एसटीची भाडेवाढ तातडीने रद्द करण्याची मागणी करण्यात आली. येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनाही निवेदन देण्यात आले.
शासनाने केलेल्या एसटी बस दर भाडे दरवाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. शासनाने ही अन्यायकारक दरवाढ केलेली आहे, ही त्वरित त्यांनी रद्द करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. तसेच येवला बस स्थानकामध्ये तुम्ही सुविधा पुरवू शकत नाही, विद्यार्थ्यांसाठी बसायला साधा स्टँड उपलब्ध करू शकत नाही, सुलभ शौचालयामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींकडून सुद्धा 5-5 रुपये आकारले जातात, त्यांना मोफत विद्यार्थी सुलभ शौचालय केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
जी भाडेवाढ झालेली आहे ती मान्य नाही आम्हाला, त्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहोत. मुलांची गैरसोय होती, महिलांची पण गैरसोय होती आणि एसटी बस ज्या आहे त्या सगळ्या खटारा बस आहे, नवीन बस द्यावा आणि भाडेवाढ जी केलेली ती कमी करावा, ही मागणीसाठी आम्ही बसलेलो आहे आणि ही मागणी होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.